नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर तथा लाईफ कोच तथा न्यूट्रिशनिस्ट. आज आपण एका घटकाविषयी बोलणार आहोत की जो आपल्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आत्ता आपण कुणाकडे बघितलं तर ते म्हणतात की अगं माझं हे कमी झालं आहे, माझं हे कमी झालं आहे. काय कमी झालं आहे? काय होतं आहे तुम्हाला? थकवा येतोय, कामात मन लागत नाही आहे, दम लागतोय, खूप निस्तेज झाल्यासारखं वाटतंय, स्किन निस्तेज वाटतीये, चक्कर येतीये. कुठला घटक असेल हा? आणि याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. जो तो म्हणतो की माझं हिमोग्लोबिन कमी झालं आहे. तुम्ही ऐकलंय ना? आपल्यापैकी बऱ्याच जणांचं सुद्धा हिमोग्लोबिन कमी झालेलं असेल. मग ज्यावेळेस आपल्याला असं काही व्हायला लागतं तर आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर म्हणतात की तुमचं हिमोग्लोबिन कमी झालं आहे. काय आहे हे हिमोग्लोबिन? तर हिमोग्लोबिन हा आपल्या रक्तातील एक महत्त्वाचा मुख्य घटक आहे. आपल्या रक्तामध्ये आर बी सी असतात, त्यालाच आपण रेड ब्लड कार्पसल्स असं सुद्धा म्हणतो. आणि या रेड ब्लड कार्पसल्समध्येच हिमोग्लोबिन असतं. आणि हे हिमोग्लोबिनचं काम काय असतं? तर आपलं जे काही शुद्ध रक्त आहे ते आपल्या शरीरातील इतर भागांना, इतर जे आपल्या शरीराचे जे पार्ट्स आहे त्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे हिमोग्लोबिन करत असतं. स्पेशली आपण असं म्हणू, ऑक्सिजन पुरवण्याचं काम हिमोग्लोबिन करत असतो. तर कार्बन डायऑक्साईड शरीरातील इतर भागातून कलेक्ट करून ते परत आणतं. म्हणजे ऑक्सिजन पुरवण्याचं काम हे महत्त्वाचं कोण करतं? तर हिमोग्लोबिन करतं. मग हे हिमोग्लोबिन कशापासून तयार झालेलं आहे? तर हे हिमोग्लोबिन आयर्न आणि प्रोटीन या दोन घटकांपासून तयार झालेलं आहे. ज्यावेळी आपल्या शरीरातला आयर्न आणि प्रोटीन कमी होतं म्हणजेच हिमोग्लोबिन तयार होत नाही आणि आपल्याला हिमोग्लोबिनची कमतरता जाणवते. कारण ऑक्सिजन नसेल आपल्या बॉडी पार्टला, आपल्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा होत नसेल तर आपल्याला चक्कर येणार, आपल्याला गरगरल्यासारखं होणार, आपल्याला थकवा जाणवणार.
त्यामुळे ऑक्सिजन हा खूप महत्त्वाचा घटक आहे. तर साधारण आपल्याला माहिती आहे की याचं नॉर्मली आपल्या बॉडीमध्ये किती प्रमाण असायला हवं. जर फिमेल असेल तर तिचं बारा ते पंधरा हे हिमोग्लोबिन असायला हवं आणि जर जेंट्स असेल, पुरुष असेल तर त्याचं तेरा ते पंधराच्या मधात ते हिमोग्लोबिन असायला हवं. काय सिम्पटम्स आहे हिमोग्लोबिन कमी झाल्याचे? म्हणजे आपल्याला प्रत्येकदा डॉक्टरकडेच जाण्याची गरज आहे का? आपल्याला स्वतःलाही कळू शकतं की काय झालं आहे, आपलं हिमोग्लोबिन काय कमी झालं आहे का? आपल्याला चक्कर यायला लागतं, आपल्याला थोडं जरी काम केलं तरी थकवा जाणवतो, उदास वाटतं, काही काम करण्यात मन लागत नाही, जी आपली जी स्किन आहे त्याचा कलर थोडा येलोइश झालेला असतो किंवा व्हाईट झालेला असतो. आपण बघतो की ही कमजोरी, थकवा जाणवल्यावर आपण बरेचदा काय करतो, डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर वरवर काय करतात, म्हणजे जर आपल्याला फॉर एक्झाम्पल आपण पॅथॉलॉजी म्हणून जर आपण ब्लड टेस्ट करून हिमोग्लोबिन चेक करत नसेल तर डॉक्टर काय करतात, आपल्या डोळ्यांच्या खाली बघतात. जर ते रेडिश असेल तर हिमोग्लोबिन आपल्या बॉडीमध्ये व्यवस्थित आहे, म्हणजे इतर घटकांचं काहीतरी कमतरता असू शकते. पण त्यांनी बघितलं असं करून आणि आपलं जर ते व्हाईटिश दिसलं तर त्यांना लगेच कळतं की हिमोग्लोबिनची कमतरता आहे. आणि मग ते आपल्याला म्हणतात की पॅथो काही डॉक्टर स्वतःहून हिमोग्लोबिन्सच्या मेडिसिन्स देतात किंवा तुम्हाला घरी काय काय खाऊन तुमचं हिमोग्लोबिन तुम्हाला वाढवता येईल यासाठी कुठले कुठले पदार्थ खायचे हे सांगतात. नाहीतर काही पॅथॉलॉजीमधून तुम्ही एकदा टेस्ट करून येऊन तुमचं एक्झॅक्ट काय हिमोग्लोबिनचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये आहे ते सुद्धा चेक करू शकतो. मग आपल्याला जर घरच्या घरी हे हिमोग्लोबिन वाढवायचं असेल तर त्यासाठी आपण कुठले कुठले पदार्थ खायला हवेत, काय खावं हिमोग्लोबिन कमी झालं तर? पहिले आहे की आपण हिरव्या भाजीपाला, हिरवा भाजीपाला खायचा. मग हिरवा भाजीपाला म्हणजे कुठला? पालक, मेथी, ताकवत अशा भरपूर साऱ्या असतात. सो या ज्या भाज्या हिरव्या पत्तेवाल्या म्हणजे पानाच्या, ज्या पानाच्या हिरव्या भाज्या असतात त्याच्यामध्ये खूप प्रमाणात आपल्याला हिमोग्लोबिन मिळतं. त्यानंतर दुसरं आहे की बीट, गाजर.
यामध्ये सुद्धा हिमोग्लोबिन खूप प्रमाणात मिळतो. म्हणजे बीटमध्ये जर तुम्ही पाच सहा दिवस जर बीट खाल्लं किंवा बीटचा ज्यूस पिला तर तुमचं हिमोग्लोबिन फास्ट वाढतं. बीट अशी एक व्यक्त वस्तू आहे, असं एक फळ आहे किंवा भाजी म्हणू शकतो किंवा फळ म्हणू शकतो की त्यांनी आपलं काय होतं, लवकरात लवकर हिमोग्लोबिन कव्हर होतं, आपली हिमोग्लोबिनची लेवल वाढते. हिंदीमध्ये त्याला चुकंदर असं म्हणतात. Then आहे फळं. कुठली फळं खायचं? तर आपण आधी बीटबद्दल बोलू की बीटमध्ये काय काय असतं. बीटमध्ये आयर्न असतं, फॉलिक ॲसिड असते, फायबर असते आणि पोटॅशियम असतं. बीट खाल्ल्यावर आपल्याला आयर्न मिळतं, फॉलिक ॲसिड मिळतं, फायबर्स मिळतात आणि पोटॅशियम मिळतं. त्याच्यामुळे बीट रोज खावा. दुसरं आहे की फळं. फळात फळ खायचं डाळिंबाचं. रोज एक ते दोन डाळिंब खा. डाळिंब आपल्या हेल्थसाठी खूप गरजेचे आहे, खूप फायद्याचे आहे. गरजेचे म्हणजे खूप फायद्याचे आहे. डाळिंबामध्ये खूप सारे सत्व आहे. एक दोन डोळे डाळिंब तरी आपण रोज खाल्ले पाहिजे, पण ते काही पॉसिबल दोन डाळिंब पॉसिबल होत नाही. एक तरी डाळिंब, अर्ध तरी डाळिंब, वाटीभर तरी डाळिंबाचे दाणे आपण खावे, कारण डाळिंबामध्ये सुद्धा आयर्न आहे, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, कार्बोहायड्रेट आहे, तसा फायबर पण आहे. त्याच्यामुळे डाळिंबाचे दाणे खाणं खूप गरजेचं आहे, डाळिंब खाणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर व्हिटॅमिन सीयुक्त पदार्थ खा. तुम्ही म्हणाल की अरे आपल्याला ते हिमोग्लोबिन वाढवायचं आहे, मग व्हिटॅमिन सी कशाला? तर या व्हिटॅमिन सीमुळं जरी आपण हिमोग्लोबिन कमी झालं तरी ते कव्हर करायचं काम व्हिटॅमिन सी करतं. त्याच्यामुळे संत्रा, आवळा, मोसंबी यासारखी, स्ट्रॉबेरी यासारखी आंबट फळं जे व्हिटॅमिन सी युक्त फळं असेल ती खा. त्यानंतर जी लोक नॉन व्हेजिटेरियन असतील, मांसाहारी असतील, तर त्यांनी काय म्हणतं आहे, अंडं खा, चिकन खा आणि फिश खा. ह्याच्यामधून सुद्धा तुम्हाला हिमोग्लोबिन चांगल्या प्रमाणात मिळू शकतं. जर तुम्हाला हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर तुम्ही या पदार्थांचं सेवन नक्की करा. आणि हो, गूळ शेंगदाण्याचे लाडूसुद्धा रोज खा. ही माझी टिप्स आहे की नक्की रोज गूळ शेंगदाण्याचे लाडू खा, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं हिमोग्लोबिन काय होतं, मेंटेन राहतं, छान राहतं. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.